नमस्कार मित्रांनो, आता लय दिवसातून आपला व्लॉग येणार आहे आणि आम्ही आज अं, खूप डेंजर नियोजन केलेलं आहे. आम्ही जामखेडला आलो आहेत, सगळे कझन्स आहेत आणि नट्टी बनवायची आम्हाला.
आम्हाला नटी पण करायची आहे.
आम्ही खूप मोठं नियोजन केलेलं आहे, तुम्हाला दाखवूच व्लॉगमध्ये, शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा मस्तपैकी.
ना दूर जाईन इकडं सगळं.
इकडं इकडं
इथं लावल्यावर इकडं दूर जाईन.
नियोजन चाललंय मस्तपैकी, चूल मांडायचं काम चालू आहे.
खाली ना.
काय नाही असं.
मोरख्या आहे आमची, मोरख्या. अय मोरख्या आहे ना आबा? आबा इथं म्हण चूल.
आबा सगळं दूर जाईन इकडं.
नियोजन बिघडलंय आता. मामाला इथं दारे दाराच्या इथं पाणी येणार आहे. आता त्या पुढच्या चिंचा खाली जायचंय. आमची मूर्खी मम्मी.
अध्यक्ष अध्यक्ष.
हा, अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष आहेत, खजिनदार आहे ते.
खजिनदार.
चार किलो चिकन आणलंय.
हम्म उपाध्यक्ष.
उपाध्यक्ष नाही, ह्यांचे आई उपाध्यक्ष. ए, नीट पेटवर आहे आबा.
पिटीला पिटीला.
हा, शंकू आबा इथं.
पोळाला पोळाला.
पाणी घेऊन दमतो.
तेल टाकलंय आता, कांदा
आणता येईन झालं.
कांदा टाकायला आहे. आणि गणपतीने कसं काय नियोजन केलं आमचं? चंगाळे बोले
हो.
का गोलाय पटकन भाजी केली हा? आम्ही घरून येईपर्यंत तर भाजी करून ठेवली.
भाजी बघ बरं. भाजी बघ.
भाजी भरपूर झाली.
बस का भाजी? भाजी कशाला वाढवायची?
हो.
लय झाली बस.
हलवून बघ बरं.
कसं आहे नियोजन?
टाकू अजून मस्त पीठ.
लयच भारी वास येतोय बा.
बघ ना, बरं हलवून. मोकळीच नाही घट्ट कसं लगेच कळून ग.
अरे आताच घट आहे बघ की.
आठवून जाईल सगळं. खालून खालून हलून.
तुम्ही तर उशीर आला का? आम्ही व्हिडिओ काढले दोन.
माझे काय
कशी टेस्ट?
एक नंबर झाली. क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे, यायलाच लागतंय.
मामांना.
एक नंबर रस्सा झालेला आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे. आणि तुम्ही गर्दी बघू शकता, गर्दी गर्दी दाखवायची म्हणजे हे सकाळीच एक कापलंय आणि दोन कापायचे.
हॉटेल जगताप वाडा यायलाच लागतंय. आता इथं बोकाड शिजलेलं आहे मस्तपैकी. आणि ही आमची नटी, ही आमची नटी डान्स करणारी.
थांबा.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली. कशी नटी, बॉटल घ्यायच्या आधीच नटी झाली ताई. आता भाजी झाली, आता भाकरीला बसल्यात मॅडम.
पिल्या झोपला, मस्त झोपलाय निवांत.
तिघी बहिणी बहिणी भाकरीवर बसविल्यात, भाकरीवर आणल्या त्यांना.
कोणची भाजी आवडत नाही?
व्हेज मराठा मस्त असते, मला आवडते. तुम्हाला कुठली आवडते आम्हाला समजायचं.
कोणची?
व्हेज मराठा आणतो का?
दोन,
रोट्या आणतो पाच चार पाच.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
मी बाजरी.
नऊ जण येत ज्वारीच्याला.
रात्री रात्री डान्स बसवलाय आणि आता इथं त्यांना रील शूट करायची आहे आणि त्यासाठी प्रॅक्टिस चालू आहे ह्यांची. हळूच बघा तुम्ही. ही ही मुख्य नटी आहे, ही नट्यांची मुख्य आहे, अध्यक्ष आहे अध्यक्ष.
डान्सच येत नाही. घेऊन जाते.
ही नटी बघा
ती नटी बघ तिकडं. ती नटी.
कसं नटी.
नटीनं मारली. नाही, मेरे टंगडे में दर्द है.
तू पण करायचंय. ए नाही, तुझ्या बायकोला सांगते पण टंगडे में दर्द है, उठ.
हा, तो जा जा जा.
Thank you. करायचे मावशी पाचशे.
पाचशे.
जेवायला कितीत? गर्दी कशी गर्दी?
बहुत जेवायला हजार.
हॉटेल लेंडी
इथं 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 नॉनव्हेज केलेलं आहे, नॉनव्हेज केलेलं आहे.
ए ह्याला घे, ह्याला घे ना. आल्या आल्या भोगुल्याकडे गेली.
आणि ह्या दोन ह्याला आवीला आणि त्याच्या बायकोला खायचं नाहीये
व्हेज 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 व्हेज.
व्हेज वाले, पण ह्यांना इतकं तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
आधीपासून सांग तुझं काय होतं.
काय होतं तुझं?
हम्म.
काय होत?
मी आल्या आल्या भोगुल्याकडे गेलो होतो, पण ते नाही जमलं ते.
काय करायचं मग आता?
आज सांगितले सैराट हॉटेल, हॉटेल लेंडीपट्टीला जाऊन व्हेज भाजी आणायला सांगितलं.
अरे लोकांनी लेंडी पट्टी शोधून
नाही ना, हॉटेल आहे त्या करमाळा रोडला.
पण घे झोपलेला. आपल्यासाठी.
हा मोदक पण घ्यायचा.
तू हे काय केलंय?
ते कोमल दिदीने अडकवलंय.
तुझी नटी कुठे?
बिस्किट सांभाळाय दिले तिच्या लेकीचे. इतका विश्वास आहे तिचा माझ्यावर, बिस्किट दिले.
मामा तिला माहितीये मामा मटण सोडून त्या बिस्किट खात नसतो, त्याच्यामुळे तुझ्याकडे दिले सांभाळायला.
मामा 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 क्रीम क्रीम खाऊन घेईल आणि बिस्किट बिस्किट तिला ठेवेल. ती आमची नटी कशी आहे?
नाही येत बाबा.
कशात नट्या? मयूर कुठे आहे? ए मयूर, चल व्हिडिओ काढायला.
एवढंच ए, येते का मावशी?
काटक्या गोळा करायला लावल्या आता. तिने तिने सांगितले की काटक्या गोळा केले की एक एक पळी रसा वाढणार.
ए, कॅमेरा तिकडे जाऊ, कॅमेरा तिकडे जाऊ द्या. आता खायसाठी काय करावं लागतं बघा.
कसं आहे नियोजन? त्या गड्याला खायचा नाही, आताच दोन पीस खाऊन बसलाय. ए, किती झाले भाकरी? किती भाकरी झाले?
काय नाही, लगेच चला ना, झालंय.
कोणाला बोलवलंय? दहा झाले वाटतं ना? हे हे लेकर हे लेकरावाले त्यांना अनुभव विचारू. कसा अनुभव आहे इथं लेकर घेऊन येण्याचा? हा,
नंतर सांगते तुला, तुम्ही भेट मला मग सांगते तुला.
कसा अनुभव आहे? एकदा एकदा सांगितलं.
तोंडावरून दिसतोय का अनुभव?
हा, दिसतोय तोंडावरून, तुझ्या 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 अंगी लागण्यावरून दिसतोय.
हा, गुड.
आता हे ह्या दोघींना विचारू. दोघी नाही ते घे तिथं. ले लेकरांना इथं घेऊन आल्याचा अनुभव कसा आहे? हा, लास्ट ती. तुझा अनुभव कसा आहे?
छान आहे, लेकरं खेळतात खूप छान.
हा, छान आहे. खूप खेळतात, ताप नाही देत आणि ते धावून जातात त्याचं काही.
हो. नाही.
फक्त फक्त टेन्शन येतं, टेन्शन टेन्शन येतं
ए तिचं लेकरू आहे.
मामावर मावशीवर जाते.
अं, दिसली. तु- तुमचा अनुभव कसा आहे? तुमची पोरगी जर रात्रभर दिसतीये.
फक्त मोबाईल.
मामावर गेली, मामावर.
कशी धूम?
लय फार चांगलं बाबा सोन्या.
म ए मटन म्हणलं की फास्ट आलाय.
ए म्हणलं काय
बाई, पाहुण्या बसल्यात भाकरी करायला.
मावशी, कसं वाटतंय नियोजन?
भारी वाटतंय, भारी वाटतंय.
काय बोलू दादा?
क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटते जरा
एकच नंबर. अजून क्वालिटी बघायची, क्वांटिटी बी मला काय दिसत नाही अजून. तिकडं पातेलं झाकून ठेवलंय तिकडे, त्यामुळे क्वांटिटी काय कळा नाही.
भाकरीची? पातेलीकडे जायला लागेल ना.
क्वांटिटी.
आली का मन मान केली.
काय झालंय?
कांदा कापून झालेला दिसतोय.
हा, कांदा झाला आणि कापाय चालू आहे.
बाजरी प्लस ज्वारी दोन्ही भाकऱ्या दिसतोय तिथं.
हा, भाकरी बसायला लागेल तुला आता.
आपल्याला कशाला डॉक्टर काय शिळ भाकरी खात्यात काय डॉक्टर?
डॉक्टर डॉक्टरला हे खायचं नाही.
मसाल्यात मीठ अन चटणी.
तेवढे क्वालिटी आणि क्वांटिटी बघा.
विषयच नाही, तुम्ही केलंय म्हणलं काय.
हा
घरी गेलाच नाही.
ए, एक नंबर रस्त्याला तरी आली. गंभीर विषय झाला या ठिकाणी. भारी भारी.
हा
तोंडाला पाणी सुटले आता.
सुटलंय ना? त्यांच्याबद्दल दोन शब्द बोल.
त्याला का म्हणून वाळीत टाकले? गावाबाहेरचे काय ती? त्याला ज्या ते म्हणतोय काय ती जरा विशेष आमंत्रित आहे इथं.
विशेष आमंत्रित आहेत.
V I P.
Quality आणि क्वांटिटी कशी?
मस्त.
हा फक्त मस्त.
मस्त.
कसं आहे नियोजन संकू?
शंकू आबा.
एक नंबर, एक नंबर.
आणि जेवायला बसला तू तर ताटावर बसला काय? ताट नाही खाली.
सगळ्यांचं इथे जेवण चाललेलं आहे.
एक नंबर जेवण चाललंय. मला वाढायला बसवलं.
कशी आहे टेस्ट?
एकच नंबर.
एकच नंबर.
कसं येत या?
हड्डीवाला कोण आहे? दरबंडी दादा.
काय दिलंय तुला बोलण्यात नको
Hello girls, taste.
मोठा टंगडीचा पीस, लेग पीसचा, लेग पीसची हड्डी.
नाही, नको मॅम.
हा किती लांब बसलाय जेवायला. एवढ्या लांब का बसला रे? एवढ्या लांब?
मस्तपैकी सनसेट बघताना, आपलं सनसेट बघताना मला जेवायचं. एक नंबर नियोजन झालेलं आहे. सगळे जेवायला बसलेत आता इथून. ए हाय करा, हाय करा. सगळे जेवायला बसले मस्तपैकी. ए कसं झालंय? गँग इकडे बसली. क्वालिटी आणि क्वांटिटी कशी?
एकच नंबर.
क्वालिटी बी एक नंबर आणि क्वांटिटी त्यापेक्षा एक नंबर.
जेवा जेवा मस्तपैकी. आता डायरेक्ट जेवण झालं भेटतो. जेवू दे आता मस्तपैकी शांत. लय मोठा लोचा झालाय. ही जी- ही जी बॅग त्याला पाहिजे आणि ती काय बॅग द्याय नाही त्याला.
बस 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 बस.
बिस्किट घेऊन पळालाय तो.
अरे रेसिपी टाका.
एक नंबर नियोजन झालेलं आहे आता. सगळे जेवण वगैरे मस्त झालंय. झालं ना? ओके वकील साहेब झोप आली वकील साहेब.
मला तर झोप आली आता, झोप झोप आली मला आता.
मग आता घरी गेलो काय?
आता घरी गेलो स्प्राईट पितो आणि ताणून दे.
डायरेक्ट फ्लाईट संपलं ना पण.
डॉक्टरला सांगितलं ना
ओके, आता घरी जाणार आहेत. ते सामान फिमान गाडीत ठेवून पार्सल पाठवणार आहेत.
घरी.
हा, आणि ए बाकीचे जेवायला बसले तर तोपर्यंत सं- संध्याकाळी आमरस आहे.
आणि त्या आमरसचं आमंत्रण दे सगळ्याला. आकाश मोठ्या आकाश तिथं, बारक्या आकाश तिथं.
मो- मोठ्या आकाकडं नाही, बारक्या आकाकडं आमरस आहे. मोठ्या आकाची झाली आज पार्टी. आता चला बाय बाय. चांगले बोले.
तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चांगले बोले.